श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, मित्रांनो, प्रत्येक दिवशी तुम्ही विचार करतात ना की कोणीतरी येईल आणि जादूची छडी चालवेल आणि माझं संपूर्ण आयुष्य बदलेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. खरंच कोणी येईल का आणि तुमचं आयुष्य बदलेल का? मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, मूर्ख व्यक्तींच्या आयुष्यात नेहमीच समस्या असतात आणि यशस्वी समजूतदार लोकांच्या लिस्टमध्ये नेहमी त्या समस्यांवर समाधान असतात, उत्तम असतात. मित्रांनो, नेहमी तुम्हाला हेच वाटतं की माझ्या आयुष्यात खूप संकट आहेत, दुःख आहे, बाकी कुणाच्याच वाट्याला हे नाही, माझ्याच वाट्याला नेहमी संकट दुःख का? हाच विचार तुम्ही मनामध्ये करता. अरे मित्रा, थोडं घराबाहेर निघून त्या लोकांकडे बघ की ज्यांच्याकडे स्वतःचं घर नाही, ते लोक रस्त्यावर झोपतात की त्यांच्याकडे पांघरायला सुद्धा काही नाही, ते लोक थंडीत कुडकुडत आहेत. अरे मित्रा, त्या लोकांचा विचार कर ज्यांच्याकडे हात नाहीत, पाय नाहीत, डोळे नाहीत, ते शरीराने पूर्ण विकलांग आहेत. भगवंताने तुला सर्व काही दिलंय तरीसुद्धा तू विचार करतोस की माझ्याच आयुष्यामध्ये दुःख का आहे. जीवनात सर्वांना बॉडी चांगली पाहिजे, पण जिम जाण्याची इच्छा नाही, कारण त्यात तुमच्या शरीराला कष्ट तर घ्यावेच लागतील ना. आणि तुम्हाला कष्ट करायला तर प्रॉब्लेम आहेत. तुमच्या प्रॉब्लेम काय आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? आयुष्यात कुठल्याही प्रकारचे कष्ट करायचे नाही, शरीराला त्रास द्यायचा नाही, पण आयुष्यात मोठं व्हायचं आहे. पण हे कसं काय शक्य आहे? अरे मित्रा, स्टीव्ह जॉबसुद्धा कारणे देऊ शकला असता, कारण लहानपणी त्याच्या आईवडिलांनी त्याला दुसऱ्याकडे पुन्हा एकदा देऊन टाकलं होतं, पण त्याने कुठलंही कारण दिलं नाही आणि त्याच्या जीवनातून तो पुढे जात राहिला. सर्व अपयशाने एक कारण देत बसला असता, पण नाही, त्याने या दुनियेतील सर्वात मोठी ॲपल कंपनी उभा केली आणि त्याच्याच कंपनीतून त्याला बाहेर काढूनही टाकलं. पण तो थांबला नाही, त्यापेक्षाही नेहमी पुढे जात राहिला आणि त्याच वेळी त्यांनी एक नवीन कंपनी उभा केली. खरं तर तोही कारणे देऊ शकला असता. कॅन्सरसारख्या आजाराने तो ग्रस्त असूनही पुढे जात राहिला. तोही म्हणला असता की यार, मी कॅन्सर रोगाने ग्रस्त आहे आणि मी काहीच करू शकत नाही, पण तो न थांबता नेहमी प्रगतीच्या दिशेने पुढे जातच राहिला आणि ॲपलसारख्या कंपनीला या दुनियेत सर्वात मोठी कंपनी असं एक प्रचंड मोठं श्रेष्ठ बनवून दिलं.
म्हणून मामा म्हणतात, माझ्या बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, संकट प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात असतात, पण जो व्यक्ती संकटांना पराभूत करतो, संकटांशी सामना करतो आणि पुन्हा एकदा आयुष्यात पुढे जाण्यासाठी मनापासून आनंदाने तयारी करतो, अशा व्यक्तींच्या आयुष्यात कधीही संकट येत नाही. नाहीतर काही लोक असं कार्य करण्याऐवजी नुसतं कारणं देत बसतात, मग अशा लोकांच्या आयुष्यात नेहमीच संकट येतात. म्हणून मामा म्हणतात, मूर्ख व्यक्तींच्या आयुष्यात नेहमी संकट असतात. अरे बाळा, मग आता तू स्वतःला विचार कर की तुला संकटांना, दुःखांच्या समोर जायचंय की हार मानून बसायचंय की कारणे द्यायचंय. आयुष्यामध्ये हार मानून शांत बसणाऱ्या लोकांना ही दुनिया विचारत नाही, त्यांना कुणीही इज्जत देत नाही. एकटा रेसमध्ये धावण्यापेक्षा हजार लोकांच्या रेसमध्ये धावा आणि या रेसमध्ये तुम्ही हरलात तर तुम्हाला तुमची अवकात तरी समजेल, तुम्ही काय करू शकता आणि काय करू शकत नाही. सुरुवातीला तुम्ही घाबरून जाता की हे माझ्यानं शक्य होणार नाही, इतकी मोठी जबाबदारी माझ्याच्याने तोलणार नाही, मग तेव्हाच तुम्ही हार मानून शांत बसून जातात. एक गोष्ट लक्षात ठेवा, संकट हे प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात असतात, पण जो जिंकतो, संकटांशी लढतो, पुन्हा एकदा जोशाने तयारी करतो, नाहीतर कारणे देणारे नेहमी कारणच देत राहतात. मग मित्रा, तू स्वतःला विचार की तुला संकटाशी लढून, सामना करून पुन्हा एकदा जोशाने तयारी करायची आहे की हार मानून शांत बसायचं आहे की आयुष्यात काहीच नाही करायचं आहे, हे आता तू ठरव. मामा म्हणतात, तुला सुखाची अपेक्षा असेल तर दुःखही भोगावे लागेल, प्रश्न विचारायचे असतील तर उत्तरही द्यावे लागेल. भावनांचा आणि वेदनांचा हिशोब या जगामध्ये कधीच लावता येत नाही. जीवनात तुम्हाला यश हवे असेल तर संकटांनाही सामोरं जावंच लागेल. हळवं मन घेऊन या जगामध्ये फिरू नका, कारण त्याला ओरबडणारे हजारो भेटत असतात. मामा म्हणतात, थोडंसं व्यावहारिक राहायला शिका, कारण आपल्या भावनांचा खून करून काही लोक असुरी मजा लुटतात. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो, पण त्यातून काही लोक मासे घेतात तर काही लोक त्यातून मोती घेतात.
तर काही जण त्यात आपले पाय ओले करतात. मामा म्हणतात, हे विश्व सर्वांसाठी सारखेच आहे, पण तुम्ही त्यातून काय घेता हे मात्र वेगवेगळं आणि महत्त्वाचं आहे. जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात आणि सर्वत्रच अंधारच अंधार दिसू लागतो, तेव्हा त्यावेळी मामांचा खेळ सुरू होतो, मामांचा दरबार सुरू होतो, मामांची अद्भुत लीला सुरू होते. म्हणून मामा नेहमी आपल्या भक्ताला सांगतात, माझ्या बाळा, तू भिवू नकोस, मी सदैव सावलीसारखा तुझ्या पाठीशी उभा आहे. तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये मेंढी माऊली, मी तुझं बाळ आहे आणि माझा पूर्णपणे तुझ्यावर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. मामा म्हणतात, स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर इतका विश्वास ठेवा की योग्य वेळ आल्यानंतर मी तुम्हाला इतकं काही देईन की मागायलाही काही उरणार नाही. पहाटे उठावे आणि बाळूमामांची मूर्ती डोळ्यासमोर आणून प्रार्थना करावी, हे परमेश्वरा, तुझे जिथे विस्मरण होते तिथे मला जागृत करीत जावे. नाही मला आता तुझ्याशिवाय कुणाचा आसरा, असे म्हणून मनपूर्वक नमस्कार करावा. मनुष्य कसाही असला तरीही त्याला भगवंताच्या स्मरणात समाधान खात्रीने मिळेल. जीवनात अडचणी कितीही असो, चिंता केल्यावर त्या आणखीन जास्त वाढतात. शांत राहिल्यावर त्या कमी कमी होत जातात आणि संयम ठेवल्यावर त्या कायमच्या संपूनही जातात. आणि परमेश्वराचे आभार मानले तर त्या सर्व अडचणी आनंदात सुखात बदलून जातात. मामा म्हणतात, जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्यात प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीही संपत नाही. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट कधी लागते हे कळत सुद्धा नाही आणि हीच नियती आहे. बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं.